माझ्या म्हणण्याचा अर्थ हे आहे, हे लोकशाही द दडपण्याचे काम या निवडणूक आयोग व अ, ते स्थानिक अ, स्थानिक प्रशासक यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. जे अ, वर्षानुवर्ष मरण पावलेले व्यक्ती आहे, अ, कमसे कम सात ते आठ ते आठ दहा वर्ष झालेले व्यक्ती आहे, त्यांचे मतदार यादीत नाव आहे. आणि स्थानिक आता तीन चार वर्षापासून जे लोकसभेत आणि विधानसभेत ज्यांनी मतदान केले त्यांचे मतदान यादीत नाव नाही आहे. आणि अ, जिथे जे लोक बाहेरून आलेले वस्ती बसवली आहे त्याच्या ना घराच्या टॅक्स आहे ना घराचे इलेक्ट्रिक बिल आहे, असे मतदार कमसे कम वार्ड नंबर पाचमध्ये असे अडीचशे मतदान अ, मतदार त्यां त्यांचे नाव आहे, पण स्थानिक लोकांचे नाव नाही आहे. अ, जे स्थानिक लोक वार्ड म- नंबर सातमध्ये राहतात आणि अ, सहामध्ये मतदान करणार, ह्या हे न्याय कोणाकडे मागायचे मग?
ग्रामपंचायत बरखास्त झाल्यापासून इलेक्शन लागलेले नव्हते नगर परिषदचे. आणि त्यानंतर आज परिस्थिती अशी झाली की प्रशासक बॉस आहे. प्रशासक बॉस असताना सुद्धा त्यांच्या ह्या गोष्टीवर लक्ष नाही की इतके न्यूज चॅनल वोट चोरी हे सगळं दाखवत असताना हे इतकं म्हणजे प्रूफली दिसत आहे की म्हणजे हा नंबर जो अलॉट केलेला आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने, हा नंबरचा काही यूज आहे का नाही आहे? याच्यावर स्टॅम्प आहे, ही हे ओरिजिनल आहे की असंच दाखवासाठी दिलेलं आहे?
हे माझ्या हे माझं हे माझं वोटिंग कार्ड दोन तीन वर्षापासून म्हणजे माझं वोटिंग नाही पडून आलं, मला म्हणजे गायब करून टाकलं इथून.
अच्छा, वो- वोटर यादीमधून तुम्ही अ, जे आहे ते गायब आहेत.
हा, गायब आहे.
यापूर्वी तुमचं मतदान होतं?
हा हो हो.
ओके.
आणि हे मिसेसचं हिचं आहे.
हं. अच्छा, म्हणजे एकाच घरामध्ये अ, अ, दोन मतदार आहेत, त्याच्यामध्ये मिसेसचं नाव अ, आहे, हजबंडचं नाव गायब करण्यात आलं आहे.
एक एक नाव आहे आणि नाव गायब झालं आहे.
तुम्ही यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केलेलं आहे?
केले केले केले, ग्रामपंचायतमध्ये केले.
लोकसभेच्या याच्यामध्ये? याबद्दल समस्याबद्दल तुम्ही याच्या अ, अ, वरती तुम्ही अ, ते जे बी एल ओ असतात त्यांच्यासोबत संपर्क केलेला आहे?
हां, केला, फॉर्म भरले डबल, तरी ते काही झालं नाही.
अच्छा, फॉर्म भरल्यानंतरही तुमचे नावं जे आहेत वोटर यादीमध्ये आलेले नाही आहेत, पूर्वी होते.
हा हो, नाही नाही. आणि.